शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे. आता मला असं वाटतं की मी जसं म्हटलं, म्हणजे भाषणाच्या प्रारंभी असं म्हटलं की खऱ्या अर्थानं नियंत्रणात ठेवण्याचं काम जर कोणाचं इन्स्टिट्यूट असेल तर तो आमचा क्रीडा शिक्षक ठेवतो. पण तुम्ही एकजूट झाल्याशिवाय प्रश्न सुटणार नाही, कोणी ऐकणार नाही. योग्य माणूस ऐकायला आलाय, परंतु मी तुमचं माध्यम होऊ शकतो, पण ऐकणारा व्यक्ती मी नाहीये. आणि म्हणून आपलं काम आपण योग्य पद्धतीनं सांगितलं पाहिजे. खरं तर वास्तविक पाहता मला चिठ्ठी दिली आता साहेबांनी. चिठ्ठी यासाठी दिली की विना अनुदानित शिक्षकाला अतिशय थोडा पगार दिला जातो, त्याचा मी देखील लाभार्थी आहे. आता या व्यासपीठावर माझा पगार सांगावं की नाही सांगावं ही माझ्यासमोर पंचायत आहे. त्यामुळे तुम्ही सांगितलेली ही वस्तुस्थिती आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. संच मान्यता नाही, त्याला पगार मिळत नाही. माझ्याबरोबर एक विनाअनुदानित शाळेवर शिक्षक होता, त्याच्या मुलाचं मुलीचं लग्न झालं तरी त्याला पगार चालू झाला नाही. रिटायर व्हायच्या अगोदर त्याचा 2-3 वर्षे तो पगारी झाला. मग त्याच्या पेन्शनची काय परिस्थिती झाली असेल, त्याचं काय झालं असेल, आता ते पुढं न विचारलेलं बरं. ही सगळी परिस्थिती बघून मी 4 वर्षात नोकरी सोडली आणि 4 वर्षात नोकरी सोडल्याच्या नंतर मी नंतरच्या 4 वर्षानंतर पहिल्यांदा सरपंच झालो. नंतर 1-1.5 वर्षाच्या गॅप नंतर बायको माझी सभापती झाली. ती 1-1.5 वर्ष झाल्याच्या नंतर मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर परत आमदार झालो, मंत्री झालो. मग इकडे झालं सो. विना अनुदानांची कहाणी अशी आहे, ही माझ्यापासून सुरू होते. आता आमच्या माझ्या बरोबरचा शिक्षक आणि मी शिक्षक, मी त्याचं सगळं बघून म्हणलं आपलं पण असंच होणार, पगार तर मिळायचा विषयच नाही. आता ते इन्स्टिट्यूट पण सांगेल, माणसाचं नाव पण सांगेल, पण सांगून योग्य होणार नाही. आणि किती पगार असेल तर मला तुम्ही भाषण संपल्यानंतर जाताना विचारा किती होता.
आणि म्हणून या विना अनुदानित शाळेवरच्या शिक्षकांचे देखील मोठ्या प्रमाणात दुर्दशा आहे. आपण ज्या पद्धतीनं ग्रामसेवक, ज्या पद्धतीनं कृषी सेवक यांना देखील प्रारंभीच्या कालखंडामध्ये काही दिवस कमी पगारावर आपण देतो, तशा पद्धतीनं विना अनुदानित शाळेवर देखील आपण जर शासनाने मान्यता दिली असेल तर त्याच्यावर देखील शिक्षक एवढं मोठं शिक्षण घेऊन अतिशय पवित्र काम जर करत असेल तर त्याला देखील यापासून वंचित ठेवता कामा नये. शासनाने जे ग्रामसेवकाला, शासनाचे जे कृषी सहाय्यकाला धोरण स्वीकारलेलं आहे ते देखील विना अनुदानित शाळेच्या शिक्षकांना आणि क्रीडा शिक्षकांना ते धोरण स्वीकारलं पाहिजे. आणि मग काय असेल अनुदान आल्यानंतर त्याला रेग्युलर पगार व्हायचं ते झाला पाहिजे. अशा पद्धतीचं सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं मला काय सांगायचंय ते तुम्हाला कळालं नाही, त्याच्यामुळं अडचण आहे. कळालं का नाही कळालं? तेव्हा टाळीच वाजली नाही, मला वाटलं कमी पडतंय का काय काय.